हे बघा मित्रांनो, मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज अ, दिवाळी आहे. दिवाळी चालू असताना आपण बघू शकतो इथं मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे कोकणात आणि अ, अजून भात पिकांची कापणी सुद्धा चालू झालेली आहे, कापणी चालू आहे आणि त्यात हा मुसळधार पाऊस. अ, सध्या मित्रांनो अ, ऑक्टोबर महिना चालू आहे, ऑक्टोबर महिन्याचा मध्य चालू आहे आणि आपण बघू शकताय मुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस पडतोय आणि दिवाळीत अ, मुसळधार पावसाला सुरुवात. हे बघा मित्रांनो, आता शेतकरी अ, अर्ध्यावरूनच अ, घरी निघालेले आहेत, कारण अ, खू- खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, कारण अ, उभी भात पिकं आता पाण्याखाली जाणार आहेत. हे बघा, आणि पाण्याचा वेग आपण बघू शकताय, पूर्ण ब- मु- मुसळधार पाऊस, अति सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि अ, भयंकर अशा विजा कडक कडाडत आहेत आणि त्यात हा मुसळधार पाऊस.
बघा मित्रांनो, अं, मित्रांनो सध्या दिवाळी चालू आहे आणि दिवाळीमध्ये आज अं, या मुसळधार पा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अति सोसाट्याची सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि आपण अं, सर्व बाजूला बघू शकताय मुसळधार पावसाने टाकून घातलेला आहे.